अज्ञात वाहनाच्या धडकेत दुचाकीस्वार जागीच ठार. चारठाणा वळण रस्त्यावर घडला अपघात. चारठाणा येथून मंठा येथे दुचाकीने जात असताना अज्ञात वाहनाने दुचाकीस धडक दिल्याने दुचाकीस्वार जागीच ठार झाल्याची घटना शनिवार दिनांक आठ फेब्रुवारी रोजी सायंकाळी सहा वाजेच्या सुमारास घडली. अनिल गणेश सोनवणे, वयवर्ष पस्तीस, राहणार मंठा, जिल्हा जालना हा तरुण चारठाणा येथून मंठा येथे पल्सर दुचाकी क्रमांक एम एच पंधरा बी एस बारा त्रेपन्न वरून जात असताना चारठाणापासून हाकेच्या अंतरावर वळण रस्त्यावर अज्ञात वाहनाने धडक दिल्याने हा युवक जागीच ठार झाला. या घटनेची माहिती मिळताच पोलीस उपनिरीक्षक S N Thorave, police head constable Suryakant Kejgir, Ramkishan Kondre, Vishnudas Garud, Sunil Wasalwar, Hanuman Pawde, R S Magar, महामार्गाचे बी व्ही गिराम, शिवाजी काळे, पोलीस मित्र गजानन लांडगे, वसीम इनामदार आदींनी घटनास्थळी भेट दिली. दरम्यान चारठाणा पोलिसांनी या घटनेची माहिती मंठा येथील त्यांच्या नातेवाईकांना दिली. अपघात घडल्यानंतर चारठाणा पोलिसांनी या घटनेची माहिती जिंतूर महामार्ग पोलिसांना दिल्यानंतर देवगाव फाटा येथे कर्तव्यावर असलेले बी व्ही गिराम, शिवाजी काळे यांनी एका संशयित कंटेनर पकडून चौकशीसाठी चारठाणा पोलिसांच्या स्वाधीन केले. या अचानक घडलेल्या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे.